महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. मंगलमूर्ती सद्गुरु मिलवै सर्वधार मंगलमय मंगल करण विनवो बारंबार. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या गाथ्यातील अभंग क्रमांक 4 या अभंगावरती चिंतन करणार आहोत. तर अभंग आहे आपुलिया हिता जो असे जागता. चला तर अभंगाला सुरुवात करूया. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता, धन्य माता पिता, तयाची या कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिक, तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही, तरी माझ्या ठेवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा हरिक, तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. या अभंगाचा मराठी भावार्थ आपण बघूया. याचा भावार्थ अशा पद्धतीने आहे.
या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला आपल्या हिताची चिंता असते, ज्याला आपले हित कळते, त्याचे मायबाप खूप धन्य आहेत. ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुले मुली जन्माला येतात त्या कुळाविषयी परमपिता परमेश्वराला देखील हरिक वाटतो. अशी सात्विक वृत्तीची मुले गीता आणि भागवत यासारख्या पवित्र ग्रंथांचं पठन आणि श्रवण करत असतात. म्हणून <clears throat> पठन आणि श्रवण करत करत अखंडपणे त्याचं चिंतनही करत असतात. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, अशा लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेल. इस अभंग का हिंदी में भावार्थ. प्रस्तुत अभंग 4 चरणों का है. इस अभंग में जगतगुरु तुकाराम जी महाराज कहते हैं कि धन्य है वे लोग जो अपने कल्याण के बारे में सोचते हैं, जो अपना कल्याण समझते हैं. जिस प्रकार में शुद्ध वृत्ति वाले बच्चे जन्म लेते हैं, उस प्रकार ईश्वर प्रसन्न होते हैं, उस पर ईश्वर प्रसन्न होते हैं. ऐसे शुद्ध वृत्ति वाले बच्चे गीता भागवत का श्रवण करते हैं और निरंतर विठ्ठल का ध्यान करते हैं. इसीलिए जगतगुरु तुकाराम महाराज जी कहते हैं कि अगर मैं ऐसे लोगों की सेवा करूं तो मैं भी उनके जैसा भाग्यशाली हो जाऊंगा. श्री सद्गुरु महाराज की जय.